आपल्या मंडळाचं नियोजन जसं टाईट ठेवायचं आहे.
कोणता DJ सांगू राहिला बा तू?
सांगू DJ सांगू ना आपण, चांगला हटके पुण्यावरून बोलवू ना.
कोणता नेमकं?
नेमकं ओमकार बहात्तर, जे गणेश शहात्तर, डॉन नंबर वन, अशी मोठी मोठी सिरीज लावायची आपल्याला यावेळेस.
पैसा रे बापा.
पैसा आपण जमा करू ना.
किती करशील रे बा?
अरे पाच पाच हजार रुपये वर्गणी देऊ आपण.
काय करू राहिले रे मोठे हो, काय करू राहिले तुम्ही?
यावेळेस आपल्याला नियोजन जरा हटके लावायचं आहे
कायच रे बा
डीजेच.
डीजेच.
DJ किती किती वर्गणी आहे मग यंदा?
हो, पाच पाच करा म्हटलं, पाच पाच हजार.
पाच पाच हजार. याला विचार बरं, मागच्या वर्षीची वर्गणी दिली का म्हणून.
हो बाबा,
DJ सांगायला आला तो, DJ सांगतो म्हणते ओंकार बहात्तर, वर्गणी दिली का त्यांना मागच्या वर्षीची?
काय बा
नाही, यावर्षी त्याला आपण अध्यक्ष ठेवू ना, सगळा
अरे
बा म्हणजे व्यवहार माझं नका देऊ.
व्यवहार त्याच्यापाशी देऊ आपण. व्यवहारात जर काही गडबड झाली तर याच्यापासून एक एक रुपयाचा आपण हिशोब घेऊ.
अरे देतो काय?
हो पण मी नाचायला येत असतो बा दरवर्षी.
अबे ओंकार बहात्तर म्हणते विघ्नहर्ताय वाचते भाऊ म्हटलं, असा डुब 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 वाचते म्हटलं.
हा, आपण यावेळेस जरासा
अबे डीजेतनी साऊंडच पाहिजे, भोंगे थोडी पाहिजे असते.
त्या तू तू मागच्या वर्षीची वर्गणी देजो आणि या वर्षीची पण देजो,
साजन डीजे सांगा ना मग.
दोन्ही लागल रे बा आपल्याला वर्गणी.
हो बा,
नाहीतर तू दिसला शेवटच्या दिवशी दिसला नाही पाहिजे, वर्गणी दिला नाही तर.
हो मी ना नाचाली ना, मी नाचाले.
नाचा गीता सांगू नको तू, शेवटच्या दिवशी येतं बरोबर खायला येत नाचायला येत,
ना दहा दिवस नऊ दिवस दिसत नाही तू, शेवटच्या दहाव्या दिवशी दिसत.
हो तेवढं चालतेच ना, काम धंदे नाही करायला लागत का आम्हाला?
बाकी दिवस कुठे जातो तू?
कामधंदे मग आम्ही आम्ही करी काम असतो का?
कामा धंदे.
आम्ही बी कामधंदेच करतो ना.
काय कुठून म्हणतं?
DJ लावला की मस्त येतं नाचाले. नाच रे, गाणं लाव म्हणतो गाणं.
या वर्षी नियोजन असं टाईट, आपलं मंडळ म्हणजे असं टॉपचं भरलं पाहिजे.
आय भाऊ नाचू नाचू देणार नाही तुला आता सांगू राहिलो, वर्गणी दिली नाही तर.
हा मी नाचणार हो बा, म्हणून सांग माझे पैसे नाही.
याला सांग भाऊ, मी असं मग याला मारील, याले सांग आता.
तेव्हा हा हा मी पैसे देत नाही.
नाही, मारू गिरू नका, आपल्याला या वर्षी अध्यक्ष ठरवा जाईल.
हा अध्यक्ष पण हेच पैसे लांबवले त्या ना.
आहे हेच याचा पण मोठा विचार आहे.
मी मी पैसे घेऊन पुन्हा मुंबईला जातो आणि तिकडेच नाचतो मोठ्या डीजेत नाही.
नाही भाऊ, यंदा पैसे जर द्यायचं असेल तर
मग हे मग
मी मी पैसे देत नाही बा,
तुला हे करतो.
तू तू मागच्या वर्षी जे पैसे देजो, जे तुझ्या इकडे फिरलेले पैसे आहे ते वाले
माझं काही नाही आहे. मागच्या वर्षीचे कोणते पैसे? गणपती शिरला बी.
शिरला नाही तो, वर्गणी राहिली तुझी
वर्गणी वर्गणी राहिली तो इकडे, वर्गणी मंडळातने घेतलं तुला तर वर्गणी तरी दिली का मागच्या वर्षीची?
वर्गणी कोणती होती मंडळातली? यानं किती विचार बरं?
दोन हजार रुपये वर्गणी म्हटलं.
मग मी एकशे एक दिले नाही का?
एकशे एक ना काय होते
एक चेक मध्ये त्या घरचे पाच जणी जेवायला.
मग पाच जण जेवले, मग काय झालं?
का? पाच जण, मग एक जण वर्गणी दिली, पाच जण जेवाले काय असं असते काय?
होय भाऊ, म्हणजे पाय
नऊ दिवस दिवस नाही, नऊ दिवस दिसत नाही तू, शेवटच्या दिवशी दिसत ना नाचले.
बरं ते जाऊ दे, DJ कोणता सांगायचा मग?
मग नाचाले जेवायला याव नाही का? आम्ही पैसे देऊन राहिलो आम्ही.
या साडजण
भजन
अबे ते सार्जन डीजे इकाचा मग आणाचा म्हटलं, आपला घरदार इका लागल त्याले.
हे काही नाही काय लागत, मंडळ विकून टाकू.
अबे म्हटलं तो
पण साधन डीजे पाहिजे. मी नाही का नाचणार नाही, राजीनामा देऊन देईन मी डायरेक्ट. मला सोडत
तू
बरं वावर किती
नाही.
डीजे सांग, आम्ही आम्ही तुझे मागाय
नावानं आहे तुया?
मावावर तुमच्या नावावर किती आहे?
वावर किती आहे तुझ्या नावानं? मायकर दहा आहे.
दहा बर दोन
ठीक आहे, तरी कुठं टाकू.
बाय मायाच वावर इक म्हणते रे तो.
दोन एकर इकडे तिकडं, दोन एकर इकडे तिकडे, पण डीजे या वर्षी हटकेच लावायचा आहे.
हा दोन एकर इकडे तिकडे साजन लावायचा.
हो,
नाद करायचा नाही.
हा हा साजन DJ लावायचं नाही, मी येणार नाही भाऊ.
लावायचा मग चांगला लावा.
मी पैसे एक रुपया देत नाही. यायचे दोन एकर इकडे तरी गेलं गेलं तरी चालते, ते बी हो
हो चालते ना.
तो एक एकर गेलं तरी चालते.
तू
मग कसं आहे बे, मी गरीब माणूस आहे.
गरीब आहे काय?
गरीब म्हणजे का ना डीजेच्या वर मस्त नाचते तू शेवटच्या दिवशी, तेवढं चालते.
अबे तेवढं चालतेच ना बे.
अरे जा, नऊ दिवस दिसत नाही, शेवटच्या दिवशी दिसतो तू बरं.
बरोबर येते तो यंदा भाऊ टपूर देतो तुले.
हो टपोरे पपोरे काही नाही आहे. मी मस्त जेवण करायला येईन, मस्त मुकाट्यानं चालला. तुम्हाला माहिती आहे बरं
तुले भटकू तरी देतो का बे? भटकू तरी देतो का?
गणपतीच्या मस्त
नाही का तालीम लावील तालीम. काय आहे व भोंगे असा एक नंबर वाजते म्हटलं भोंगे.
तालीमचे भोंगे फक्त बत्तीस भोंगे नाही शंभर भोंगे. अहो ते तर एक नंबर नियोजन आहे. मग सारे भोंगेच लावून द्यायचे आणि दोन तीन स्पीकर आणायचे, एक साऊंड नाही ते बस.
कोण पाहिजे भोंगे?
मग
मग यंदा ठरवलं मग कोणता लावायचा मग?
सार्जनच लावा.
Don number one,
अरे बा मला नाही पाहिजे, मी तालीमच लावीन मग.
don number one लाच लावू.
हा हा पैसे पण नाही माझ्याकडे, मी तालीम लावीन,
डॉन नंबर वन लावू भाऊ फायनल आता डॉन नंबर वन. तू बोल नको रे शिल्लक, तू बोल नको.
मी तालीम लावीन बा, मला नको सांगू.
नाही
डीजे डीजे आपल्याला हटके लावायचा आहे, कारण की आपलं मंडळ असं टॉपचं भरलं पाहिजे, असं नुसतं कॉम्पिटिशन सर्वांना झुकवायचं आपल्याला यावेळेस.
हा कॉम्पिटिशन पंच्याहत्तर रुपये नाही थांबलं तुमच्यासाठी.
चार टूर कार्यक्रम, चार टूर असा कानात निघाले असे काना घरी काढून आणून ठेवले पाहिजे, असा
हा का ना.
नुसतं कानकीर गच्च कार्यक्रम.
वाजला पाहिजे.
हा मी तालीम लावीन रे बा, तुमच्या मागं व्हायला लागतो मग मी.
तालीम गिलीम नाही रे, ऐकत जाय तू, वाजत नाही ते भोंगे न फुंगे, तू
तालीम नाही.
तुम्ही तुम्ही म्हटलं मग बेसमध्ये बेसच वाजवा, भोंगे नाही वाजवा.
ऐकत जाय तू.
मग आम्ही भोंगेच सांगू ना मग.
भोंगे अबे मी डीजे म्हटलं खतरनाक आहे म्हटलं. आतल्या वर्षी डीजे आहे की नाही रे? किती डीजे वाल्याला भेटलो आपण, मग
हो
कोणता भेटले तुम्ही डीजे आलेले?
विघ्नहर्ताले भेटलो, डॉन नंबर वन.
मोठे मोठे डीजे
अबे अबे साधे सुधे चिल्लर चल्लर माणसं आहो का तुला वाटतो काय? तुला का ते फुसके डीजे सांगून राहिला, ते डीजे काय वाजते तरी काय?
कोणत्या डीजे वाजत नाही बा, काय ते book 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 करते तो चालते काय
उभू अबे माणूस असा हल्ला पाहिजे, म्हातारा असं म्हातारा येऊन नाचला पाहिजे, झिंगाला काय झिंगाला काय असं नाचला पाहिजे.
काही नाचत मग तारे बी का ना हो बा.
काय नाही रे बा. चला मग यंदा लावूच मग एकच उडून टाकू बार, कमिंग सून.
साजन
नाही. डीजे ठरवा कोणता सांगायचा तर डीजे आताच ठरवा, आणि किती किती वर्गणी करायची ते बी ठरवा.
कमिंग सून.
हा काय एकशे एक रुपयाच्या वर देतोय नाही रे हा,
हा तर हा तर पैसे वर्गणी मागायच्या वेळेस हा दिसत नाही चार चार दिवस. याला फोन लावला तर मोबाईल स्विच ऑफ राहते याचा.
कुठून यायले पैसे मागतो
शेवटच्या दिवशी आपच ते नाचाले, आणि नंतर पैसे मागितले तर म्हणते गणपती उठला म्हणते, शिरला म्हणते, आता कायचे
जेवायला बरोबर. आता
आता मग काय सांगा बरं?
पैसे देऊ म्हणते.
हा पैसे असल्यावर पैसे दे, नसल्यावर काय देऊ?
हो सांगून द्यायले आताच लास्टीची वॉर्निंग, यंदा वर्गणी सर्व पोट्ट्यान द्यायची, जमा करायची.
आणि दहा दिवस दिसला तर बरं, तू जर शेवटच्या दिवशी दिसला तर तुले नाचू देणार नाही.
आणि थांब, आपलं आपलं आपल्या गंड मंडळाचं नाव काय? बालगणेश उत्सव मंडळ बेमला.
हा
हा बाल बाल आहे ना, लहान लहान लेकरं मी लहान त्यांना माझ्यावर पैसे घालले काय?
अबे तू एका लग्न झाला का? लय मोठा आहे का तू? सहा वर्षाचा नाही सांगून राहिला, लग्नाला आला का तू?
अहो लग्न आले काय रे, डाळी मिशी झालो ना मी.
डाळे मिशी झाली म्हणजे का मोठा झाला का तू? काही का सांगते का? हा याला सांग रे समजून, मी मारील याले.
लहान लहान लेकराचं मंडळ राजा मोठ्या माणसाला घैसट राहिले तुम्ही.
पण याला सांगून दे बरं, भानगडी होतील बिनकामी. तू बोल नको.
हा हा म्हणून सांगू
पैसे देत
शांती शांती त्या
बा, मी पैसे देणार नाही.
नाही, पैसे देत नाही, डीजेत नाचायला बरोबर त्याला सांगून दे.
थंड थंड कुल कुल कुल. यावेळेस तू किती रुपये देणार आहे?
मी दोनशे एक दिन आता यापर्यंत शंभर वाढीन बा.
मागचे बी राहिले ना, आता बी याच्यात कमी देऊ राहिला.
अबे दोनशे एक मध्ये अबे लेका नाही रे बा, नाही याले याले देऊ नको म्हणा, नेऊ नको म्हणा, जाऊ दे,
अहो, मागचे मायनस करून मग ते देऊन राहिला तुम्हाला शंभर ते शंभर हे.
हा तसं चालते मग, आला नाही तर चालते तू.
देऊ नको रे बा, जाऊ दे
नाही हो बा, नाचायला द्यायच लागते बा आम्हाला.
बा. हे पैसे गोळा करायच्या वेळेस काही नाही. डीजे सांगा म्हणते, हवाला सांगा म्हणते साडेतीन डीजे.
आणि हा ना, पैशाच्या वेळेस मांग मांग सरते,
आले मागा मागा सरले मागं गेलता ना एकशे साऱ्यात साऱ्यात फुल होतं ना, एकशे एक रुपया दिला ना तुम्हाला, साऱ्यात
नाचाच्या वेळेस पुढे पुढे जाते.
अबे एकशे एक रुपये अबे आम्ही दोन दोन हजार रुपये जमा केली ती म्हटलं.
फुल होतं आम्ही तुमच्या अगोदर गेलतं ना मग ते महत्वाचं आहे ना.
बाहेर येले का हा आले का काही सांगते रे बा.
या वेळेस आपल्याला नियोजन असं टाईट ठेवायचं आहे, सगळ्याला आपल्याला कॉम्पिटिशन मध्ये आपला नंबर टॉपचं भरलं पाहिजे.
कोणाचा हात नाही पकडला पाहिजे.
हा अख्खा गाव
अरे पाय पकडला पाहिजे.
मग
झटला पण आपला रुबाब नाही हटला, असं यावेळेस टाईट कार्यक्रम ठेवायचा आपल्याला मंडळाचा.
पण वर बॅनरवर
लवकरच आपला व्हिडिओ येणार आहे कमिंग सून.
बालगणेश उत्सव मंडळ बेंबळा.